आपल्या बूथमधून आपला पन्ना प्रमुख बूथ समिती ही आली पाहिजे. आणि या प्रत्यक्ष आज या ठिकाणी लोक, मीडिया आणि इतर सर्व सोशल मीडिया ही रॅली बघत आहे. कालची रॅली आणि परवाची झाली.
कपिल पाटील साहेब.
अब की बार, अब की बार, फिर एक बार, फिर एक बार, फिर एक बार. कपिल पाटील साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
कपिल पाटील साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. अब की बार चार सौ पार, अब की बार चार सौ पार, फिर एक बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार.
कपिल पाटील साहब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
कपिल पाटील साहब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण म्हणतंय येणार नाही?
आल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतंय येणार नाही?
आल्याशिवाय राहणार नाही.
या ठिकाणी जे उपस्थित आहेत अ, केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांचा आज अर्ज दाखल करण्यासाठी, हे सर्व महायुतीचे घटक आहेत आणि मला असं वाटतं आजच त्यांचा विजय हा निश्चित झालेला आहे, कारण एवढ्या लाखोच्या संख्येने, हजारोंच्या संख्येने या ठिकाणी जी उपस्थिती आहे ही स्वतःहून आलेली माणसं आहेत, इथे कोणाला आणलं गेलेलं नाही आहे. आणि मोदी मुख्यमंत्री प्रधानमंत्री आम्हाला पाहिजेत, ह्याच्यासाठी कपिल पाटील साहेब हे जेव्हा दिल्लीच्या दरबारी जातील तेव्हा ह्या जो ठाणे ग्रामीणचा भिवंडी लोकसभा क्षेत्राचा जो विकास आहे तो याच गतीने पुढे चालू राहील, याच्यासाठी ही सगळी पब्लिक या ठिकाणी आलेली आहे.
कपिल पाटील अ, हे या भिवंडी लोक मतदारसंघाचे गेले दहा वर्ष झाले खासदार आहेत आणि त्यांनी केलेला जो विकास आहे त्याच्यावर विश्वास ठेवून महिलांना आम्हाला कुठेतरी एक स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि आम्ही आज अ, एकदम अ, सक्षम आम्हाला करण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. मोदीजींच्या नेतृत्वाखाली साहेब जे काही अ, योजना आणतायत त्या भिवंडीमध्ये चांगल्या प्रकारे राबवल्या जातात, म्हणून ही गर्दी आणि हा जनसमूह साहेबांसाठी इथे जमलेला आहे आणि आमचा विजय हा आजच नक्की झालेला आहे. गुलाल आम्ही तयार ठेवलेला आहे, तो फक्त चार तारखेला आम्हाला उधळायचा आहे.
आज आपण बघितलं असेल की मोठ्या लाखोच्या संख्येने या ठिकाणी नागरिक उपस्थित राहिलेले आहेत कपिल पाटील साहेबांचा फॉर्म भरण्यासाठी. आज हे जे नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत ते कपिल पाटील साहेबांच्या प्रेमापोटी आणि त्या सर्वांनाच मोदीजी हे देशामध्ये पंतप्रधान झालेले पाहायचं आहे आणि त्यामुळे आज लाखोच्या संख्येने या ठिकाणी नागरिक उपस्थित झालेले आहे. आपण जर बघितलं तर असं वाटतं की आजच त्यांचा विजय निश्चित झालेला आहे आणि खरंच त्यांचा विजय हा निश्चित होणारच आहे, कारण कपिल पाटील साहेबांनी भिवंडी लोकसभेमध्ये जे विकासासाठी जे कामं केलेले आहेत ते आपण आपल्या सगळ्या डोळ्यांनी पाहत आहोत आणि हा त्यांचा विजयाचाच दिवस आहे असंच वाटतं आहे.
आणि सर्व ग्रामसेवक, सर्व ग्रामपंचायतीमधील सदस्यांनो, आज आपण एका ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होऊन जात आलो. थोडं
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.